कशी येते का मला, जमते का पोळी? आज दुपारी ना सईचे फोटो काढायला गेलो होतो आम्ही स्टुडिओमध्ये. आणि आपली सई बघा इतर वेळेस भरपूर हसते, पण फोटो स्टुडिओमध्ये गेल्यानंतर आहे ना अजिबात म्हणजे हसत नव्हती. आणि आम्ही हसवायला लावायचो तेव्हा वेगळी स्माईल द्यायची. तर तिचे ना पासपोर्ट फोटो काढायचे होते, तर छान मस्त रेडी होऊन गेली होती ती पण. तिला आता शाळेमध्ये ॲडमिशनसाठी फोटो लागत होते ना, पण अजिबात स्माईल द्यायला तयारच नाही. तर आता मार्केटमधून आले आणि
मम्मी पुरणपोळी कर ना.
हां <laughs> तो असं सकाळपासून मला किती वेळा बोलली आहे.
पाव रे पाव.
नाही,
मम्मी मला दे ना.
तुम्हाला सकाळपासून किती वेळा बोलली पुरणपोळी कर.
पुरणाच्या पोळ्या
तुला एवढे आवडते का?
आत्ताच दे.
तुला एवढे आवडते?
हा.
तुम्हाला सकाळपासून किती वेळा बोलली? तुला मी म्हटले ना चार वाजता करणार आहे.
नाही, आत्ताच आत्ताच.
तुला एवढं आवडते?
हा, आत्ताच.
आणि पुरणपोळी सोबत
आत्ताच. अरे मम्मी.
हे बघा, सईला आज खायची होती पुरणपोळी. मुली मुलीचा खूप हट्ट आणि मुलीचा हा हट्ट आईवडील लगेच पूर्ण करतात. तर चला आम्ही मार्केट
सगळ्या मावशींना.
हा काय करणार आहे सांग ना सगळ्यांना.
अरे अरे
अय पोरी, अगं सांग ना काय करणार आहे आज आपण?
पुरणाच्या पोळ्या.
इकडे कॅमेरा का बघून.
पुरणाच्या पोळ्या.
कोणाला आवडते?
मला.
आणि पुरणपोळी सोबत काय करणार आहे?
पुरण आंबा.
आंब्याचा रस.
आंबाचा गेट.
म्हणून माझा व्हिडिओ पूर्ण बघा. आज आमची सई रस करणार आहे, हो ना सई? आ सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर आत्ता व्हिडिओची स्टार्टिंग करते. मार्केटमध्ये गेले होते, सईसाठी आंबे घेऊन आले, कारण माझ्या सईने कालपासून सारखं बोलते पुरणपोळी खायची, पुरणपोळी खायची. म्हणजे सकाळी जेवताना पण पुरणपोळी खायची, संध्याकाळी जेवत होतो तरी पुरणपोळी खायची. म्हटले चला सईसाठी आज मस्त बेत पुरणपोळीचा बेत आहे, तर चला झटपट अशी डाळ वगैरे शिजत टाकते, बाकीचे काही कामे करते आणि तुमचेही कमेंटचे काही उत्तर देते. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर आता मी लागली आहे स्वयंपाकाला. तर थोडेसे ना पापडचे ऑर्डर द्यायचे होते ते आपण देऊन आली. आणि म्हणजे मी दुपारीच गेली होती मार्केटला मामांसोबत, म्हणजे पाच सहा वाजता गेली असेल. तर आंबे पण घेऊन आली. आणि मार्केटमध्ये काही आंबे जास्त नाही आहे, जसे भेटले तसे घेऊन आले. कारण सईचं म्हणजे परवापासून चालू होतं की मला पुरणपोळी खायची, पुरणपोळी खायची. पहिले अजिबात खात नव्हती, पण आता आहे ना खूप म्हणजे रोजच मागते, जेवायला बसले की पुरणपोळी.
तर आज तर हट्ट म्हणजे तिने खूपच केला. आणि कसं मुली म्हटल्या की हट्ट आईवडील आपल्या लहान मुलांचे हट्ट पूर्णच करतात. तर म्हटले खायचं आहे तिला पुरणपोळी, आणि पुरणपोळी काही जास्त अवघड पण नसते. तर म्हटले चला आईनं म्हटले आई पुरणपोळी करूया. तर आंबे डाळ वगैरे घेऊन आली आणि आता चला तयारीला लागले. तर डाळ पण शिजत टाकलेली होती मी. आणि इकडे आता आहे ना सारासाठी ना कांदा वगैरे साराची तयारी करते. तुम्हाला आहे ना रील पण आली असेल ना, तर आत्ताच मम्मीच्या घरी पण पुरणपोळी केली होती, तेव्हा पण सईच्या हट्टामुळेच पुरणपोळी केली आणि आजही मला सईने पुरणपोळीच करायला लावली. तर म्हणजे लहान मुलं तीन चार वेळा <laughs> म्हणतात, मग आपल्याला पण वाटतं नको त्यांना खायचं आहे तर आपण करूयाच, असं होतं. तर इकडे साराची तयारी केली. तर ज्या ताईंनी माझ्या म्हणजे शॉर्ट बघितला नसेल साराचा कटाची आमटी तर नक्की बघा. तर म्हणजे एकदम छान असा टेस्टी सार होतो. तर हे बघा सारासाठी एवढी सगळी काही तयारी करून घेतली. यामध्ये कोथिंबीर नाही आहे, नंतर घेतली होती मी कोथिंबीर. तर हे बघा, तर म्हणजे जेवढी आम्ही ना कोथिंबीर, मला कोथिंबीर सारासाठी म्हणजे काळा भाज्यांसाठी ना मला कोथिंबीर फार जास्त लागते, म्हणजे अशी मी थोडीशी जास्तच वापरते. मला असे दळलेल्या काळ्या मसाल्याच्या भाज्यांना ना कोथिंबीर असं मस्त दळून टाकायला खूप आवडते ना, म्हणून. तर हे बघा आता सारासाठी कांदा खोबरं सगळं काही मी तेलामध्ये ना तव्यावरतीच फ्राय वगैरे करून घेतलं. असं तेलामध्ये मस्त थोडंसं कासं होईपर्यंत आहे ना मी आता कांदा होईल त्यानंतर खोबरं वगैरे सगळं काही एकत्र मस्त पुन्हा तेलामध्ये थोडं परतून घेईल. आणि आपलं डाळ पण शिजली होती आणि सारासाठी ना मी एक्स्ट्रा पाणी टाकून पण थोडंसं म्हणजे येळवणी म्हणतात तर ते काढून घेतली. आणि त्यानंतर यामध्ये ना गूळ थोडं निम्मा गूळ आणि निम्मी साखर ॲड केली. तर आज मी पहिल्यांदाच आहे ना म्हणजे पूर्णपणे पुरणाचा स्वयंपाक करणार होते. तर आई होते मला मदत, पण मग मी म्हटलं आईंना की ना म्हणजे दरवेळेस काय होतं की पुरण वगैरे ना त्या तयार करत असतात आणि तोपर्यंत माझी बाकीची कामं असतात. जेव्हा नांद आईंना म्हटले आज मी पूर्णपणे ना पुरण मीच तयार करते. तर हे बघा निम्मी साखर निम्म गूळ घेतले आणि डाळ वगैरे शिजून वगैरे घेतले आणि त्यामध्ये आता मी हे सगळं काही ॲड करेल आणि पूर्णपणे मिक्स करेल. तर अशा प्रकारे ना आज पूर्ण स्वय पुरणाचा स्वयंपाक मी केला. तर त्यानंतर आईंनी रात भजे वगैरे तळली. मग नंतर त्या बोलल्या की मी तळते कारण खूप गरम होत होतं ना त्यामुळे. तर चला बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात, तर भरपूर काही काही छान कमेंट असतात. तरीही म्हणजे आता भरपूर ताई आहे ना मला बोलल्या की मम्मीच्या घरचं दाखव, आम्ही खूप मिस करतो मम्मीला साक्षीला. तरी पण एक दोन ताई आहे की त्यांना खूप प्रॉब्लेम आहे आणि एक ताई आहे त्यांचं मी आता व्हिडिओमध्ये नाव घेत नाही, पण त्या ना असं विचार न करता कमेंट करतात. चला जाऊ द्या. पण माझी यूट्यूब फॅमिली खूप छान मस्त आहे. भरपूर ताईंना बघायचं असतं आणि भरपूर ताई बोलतात की तुझं घर आहे तर तू येत जा करत जा, त्यामुळे मी जाणार आहे. आणि ज्या ताईंना प्रॉब्लेम असेल त्यांनी माहेरचे व्हिडिओ असले की बघितले नाही तरी चालेल. तर चला मग आता मी स्वयंपाकालाच तयारी करते. उन्हाळ्याचं कसं ब म्हणजे लवकर स्वयंपाक करावा लागतो, नाही तर खूप जास्त गरम होतं. आणि आता तर खूपच जास्त म्हणजे आमच्याकडे ना मागे आता आहे ना पाऊस होता, दोन तीन दिवस पाऊस यायचा, त्यावर तोपर्यंत ऑर्डर वगैरे सगळ्यांच्या बंद होत्या. पण आता आहे ना त्यानंतर भरपूर कडक ऊन पडायला लागले आणि ना एवढं पडतं की खूप गरम होतं. तर आता उन्हाळ्याची म्हणजे पाच म्हणजे ऊन खूप वाढलं आहे आणि आता पाण्याची पण टंचाई खूप भासते, तर पाणी पण खूप कमी येतं. तर बऱ्याच त्यांच्या कमेंट होत्या, बऱ्याच ते आता घरी पण पापड घेण्यासाठी येतात आणि टेस्ट पण आवडते. म्हणजे माझ्या नागलीच्या पापडचं कसं आहे, पापड पूर्णपणे कडक वाळून दिला जातो. नागलीचा पापड एका दिवसात वाळतो आणि म्हणजे कुरिअरमध्ये कधी ना काही त्यांना बरेच पापड आहे ना व्यवस्थित गेलेले, पण बऱ्याच त्यांचे काही तुटलेले. म्हणजे मी पहिलेच ऑर्डर देतानाच सांगते की ऑर्डर देतानाच की पापड तुटून येतात, तरीही ताई म्हणतात की म्हणजे हवे आहे आम्हाला, कारण पापड हा आपण तोडूनच खातो ना, त्यामुळे. तर बऱ्याच त्या म्हणजे पापडच्या ऑर्डर येत आहे आणि मी पण देते. त्याचं आता स्वयंपाक वगैरे पूर्णपणे ना म्हणजे मी किती स्वयंपाक केला ना तरी मी थोडासा सो काही भाजी वगैरे केली की मी बाकीचं सगळं काही थांबवते, पण पि किचन पहिले साफ करते, कारण मला आहे ना किचन अजिबात अशी घाण सहन होत नाही. तर कितीही असो माझा कामामागे म्हणजे किती पण स्वयंपाक करायचा असो तर पहिले मी थोडासा स्वयंपाक झाल्यानंतर पुन्हा किचन साफ करणार आणि पुन्हा आपण स्वयंपाकाला लागणार. असं मी स्वयंपाक करता करता ना दोन ते तीन वेळेस किचन साफ करत असते, कारण मग मला असं म्हणजे किचन वेळ ना असं थोडासा पसारा अजिबात आवडत नाही. पूर्ण क्लीन किचन करते, पुन्हा स्वयंपाकाला लागते. हे बघा, आणि दिसायला पण छान वाटतं ना, आणि आपण पण स्वयंपाक करताना आपल्याला त्याचे स्वच्छ घाण वगैरे नसली की असं प्रसन्न वाटतं आणि पटपट अशी म्हणजे एक पॉज म्हणजे आपल्यामध्ये पण एनर्जी येते. पसारा पाहिला की थोडीशी आपली एनर्जी डाऊन होते, त्यामुळे कारण एवढा पसारा बघितला की आपण म्हणतो बापरे आपल्याला खूप जास्त काम करायचं आहे. तर त्यामुळे थोडं क काम करताना आहे ना स्वयंपाक करताना थोडं थोडं बाकीचा पण आपण पसारा आवरत असलो की आपल्याला नंतर जास्त कामाचा आहे ना असं लोड येत नाही. आणि हे बघा आंबे, तर आपल्या सईला खायचेच होते आंबे. आणि चला आता ना सगळा स्वयंपाक झालाय, रस पण झालाय आणि आता गरमागरम पुरणपोळी करते. दरवेळेस तुम्ही आईला बघता पुरणपोळी करताना, पण म्हटलं आज मी करते, तशी जमते मला. पण मग कसं सणा सणाच्या वेळेस भरपूर काही कामं असतात, मग त्यावेळी आईच करतात. आईला म्हटलं आज मी करते, माझ्या लेकीची हौस आहे ना पुरणपोळी खायची, तिला खायची होती खूप दिवसाची. म्हटले चल लेकीचे काय म्हणते हौस पूर्ण करते. खूपच मागे लागली होती पुरणपोळी खायची पुरणपोळी खायची. म्हटलं आज बनवते तुझ्यासाठी मस्तपैकी रस पुरी पोळी. हे बघा कशी येते का मला जमते का पोळी, कमेंटमध्ये नक्की सांगा. हे तो, तो थोडं पगवायला लागेल ना.
आमची प्रियंका पण छान पोळ्या करते.
मी माझ्या सासरी एवढंच पुरणपोळ्या शिकली आहे.
लग्न झालं पहिल्याच सूट सण आला तर तेव्हाच पोळ्या केल्या होत्या तिने.
काय होतं ते होतं संक्रांत होती काय.
ते संक्रांत होती.
फुगली बघा.
प्रियंका सासू फुगली.
माझी सासू फुगत नाही हो. छान मस्त झाली आहे पुरणपोळी. या सगळेजण मस्तपैकी पुरणपोळी खायला. पुरणपोळी कोणाला खायची आहे? पहिलं ना लगेच मला खूप म्हणजे आवडायला लागली तिला पुरणपोळी. हो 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 तुलाच देणार आहे बाळा. झालंय आता, झालं का? ज्याची बाप्पाला निवद देऊ लगेच तुला. हो बसाय. तरी बघा मलाही येते ना पुरणपोळी करता. तर चला म्हणजे मी माहेरी शिकलेलीच नाही पुरणपोळी, कारण म्हणजे बाकीचं सगळं काही मी करायची, पण म्हणजे आपलं सण असला की आपल्या मागे खूप घाई असते, तर मी मम्मीचं बघायची आणि पण मम्मीला म्हणजे बाकीची कामं असायची तर मी बाकीची कामं करायची आणि मम्मी स्वयंपाक करायची. त्यामुळे म मला आणि पुरणपोळीचा जास्त काही संबंध नाही आला. पण आता सासरी आल्यावर सगळे काही जबाबदारी अंगावर पडते आणि सगळं काही करावंच लागतं आपल्याला. तर मी माझं लग्न झाल्यानंतर पहिला सण होता तेव्हाच केली आणि एकदम छान आली. म्हणजे मम्मीचं पहिली बघायची, त्यामुळे शिकली ना. आमच्या आई पण आहे ना, म्हणजे माझ्या सासूबाई पण खूप छान मस्त पुरणपोळी करतात ना, तर बघून बघून शिकली. हे बघा मस्त रस, सारभात, कुरडई, भजी, पुरणपोळी, मस्त असा आजचा आमचा मेनू. तुम्ही पण या जेवण करायला. तर चला, तर आपल्या लेकीचं आज खायची होती माझ्या लेकीलाच पुरणपोळी. तर चला तिचंही आता ही बघा इथेच उभी आहे, तर तिचंही आज आपली काय म्हणतं हट्ट पूर्ण केलं. तर पहिले गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवला, त्यानंतर आम्ही सगळे काही जेवण करायला बसलो. आणि बऱ्याच त्यांच्या कमेंट असतात की तुझं शिक्षण काय झालेलं आहे, तर माझं आहे ना एस वाय बी कॉम झालेलं आहे. लास्ट इयरचा पेपर बाकी होता, तर लास्ट इयरचा पेपर नव्हता दिला, त्यामुळे माझं काही पुढचं शिक्षण मी घेतलंच नाही. लग्न झालं माझं तेव्हा लगेच, आणि त्यानंतर म्हणजे मी प्रेग्नंट वगैरे राहिले, त्यामुळे मग पुढचं शिक्षण काय घेता नाही आलं मला. त्यामुळे म्हणजे घरच्यांची पण काही अडचण नव्हती. माहेर सासर मला दोन्ही भरपूर सपोर्ट करतात. तुम्ही बघतात व्हिडिओमध्ये की मला दोन्हीही घरचे अजिबात अडवत नाही, तुला जे करायचं ना ते तू कर. त्यामुळे मी मग इत आत्तापर्यंत इथपर्यंत पोहोचली आहे. तर हे बघा, तर आता आम्ही सगळे काही रोज आम्ही ना सकाळी काही सोबत नसतो जेवायला, कारण मिस्टर ड्युटीला जातात, तर त्यामुळे आम्ही तिघंच असतो घरी. तर आम्ही तिघे जेवत असतो, पण संध्याकाळी ना आम्ही सगळेजण एकत्रच मिळून जेवण करतो. तर एकत्र जेवणाची मजा पण हे वेगळीच असते ना, त्यामुळे. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. अशा छान छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सगळ्यांना बाय.